नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, ही वाक्य आपण ज्यांच्याविषयी ऐकतो ते श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचे अवतार आहेत हे तर आपण सर्व जाणतोच, परंतु श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोटला कसे आगमन झाले हे आपण या कथा मालिकेत पाहणार आहोत. अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इसवी सन 1856 मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराखीने त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजताच पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजीराजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजीराजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजी राजांच्या अंगावर घातले. या कृतीने श्री स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचे वस्त्र पांघरले. अशा या श्री स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजी राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले. स्वामी 3 दिवस काहीही न खाता तेथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्यांनी स्वामींना विचारले, क्यों बाबाजी हुक्का पीते हो? तेव्हा स्वामी उत्तरले, हा हा जरूर, क्यों नहीं. तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीमधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला. स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला.
स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. असाच भक्तिभाव तुम्हा आमच्या मनात निर्माण व्हावा हीच स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.